आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, बैठक संपलेली आहे, या बैठकीत काय महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेत?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं सह्याद्री अतिथी गृहावरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची ओबीसी जे आपण बघितलं शिष्टमंडळ आहे त्यांच्यासोबत बैठक सुरू होती, ती बैठक संपलेली आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे जो लक्ष्मण हाके यांचं जो आंदोलन सुरू होतं, सर्व नेत्यांनी जाऊन तो जो उपोषण आहे तो मागे घेण्यात यावा असं त्यांना सांगण्यात यावं. तसंच आपण बघतो या बैठकीमध्ये दुसरा निर्णय झालेला आहे की जे ओबीसीचे नेते आहेत तसेच मराठा समाजाचे नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांना एकत्र बसून काहीतरी यावरती तोडगा काढावा आणि यासाठी ही बैठकमध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. आणि आपण बघितलं जे सगळे सोयरे बाबत आहेत, सगळे सोयरे बाबत देखील अध्यादेश जो काढण्यात आलेला आहे तो रद्द करण्यात यावा की आणि याबाबत हरकत श्वेतपत्रिका काढा असं देखील छगन भुजबळ यांनी सांगितलं आहे. तसेच आपण बघितली ओबीसी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करा असं देखील या बैठकीमध्ये मागणी करण्यात आली आहे. जगदीश,
दरम्यान या बैठकीमध्ये कोणकोणत्या नेत्यांनी कोणकोणती भूमिका या संदर्भात मांडली होती, ओबीसींच्या प्रश्नांसंदर्भात, मागण्यांसंदर्भात?
नक्कीच जगदीश, यामध्ये आपण बघितलं तर पंकजा मुंडे तसेच छगन भुजबळ तसेच आपण बघितलं तर या सर्व नेत्यांनी या बैठकीमध्ये आपली सर्व म्हणणे ते मांडले आहेत. त्यामध्ये आपण त्यांनी बघितलं तर जे मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे ओबीसी समाजामधून ते रद्द करण्याची मागणी या बैठकीमधून केलेली आहे. तसंच आपण बघितलं तर या बैठकीमध्ये सगळे सोयऱ्यांबाबत जी श्वेतपत्रिका काढण्यास सांगितलेली आहे, तसंच जो अध्यादेश सगळे सोयरेबाबत काढलेला आहे तो देखील या बैठकीमध्ये रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. अशी सर्व बैठकीमध्ये मागणी करण्यात आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे जे लक्ष्मण हाके जे उपोषणाला बसले त्यांचं उपोषण लवकरात लवकर मागे घेण्याबाबत त्यांना मनवणी करण्याबाबत या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. तसंच आपण बघितलं तर जे दोन्ही नेत्यांचे म्हणजे ओबीसी समाजाचे नेते आणि तसंच मराठा समाजाचे नेते या दोन्ही नेत्यांना एकत्र बसून यामध्ये काहीतरी तोडगा काढावा याबाबत सकारात्मक चर्चा देखील या बैठकीमध्ये झालेली आहे. जगदीश,
मात्र मनोज, या बैठकीनंतर मुख्यमंत्री माध्यमांसमोर काही भूमिका मांडणार आहेत का? या बैठकीत काय घडलं, कुठला निर्णय घेतला गेला या संदर्भात?
नक्कीच जगदीश, आपण या संदर्भात मुख्यमंत्री काहीतरी बोलतील नाही तर आपण बघितलं तर जे शिष्टमंडळ आलेलं आहे ते या संदर्भात काहीतरी आपली भूमिका मांडते आणि जे बैठकीमध्ये झालेली आहे चर्चा ती आपल्या समोर येईल की बैठकीमध्ये अद्याप अजूनही कोणती कोणती चर्चा झालेली आहे आणि कशाबाबत ही चर्चा झालेली आहे. आणि आपण बघितलं जी सकारात्मक बैठक झालेली आहे त्यामध्ये अजून काही निर्णय घेण्यात आलेले आहेत का या बैठकीमधून समजण्यात. पण आता थोड्या वेळापूर्वी काहीतरी अशी माहिती मिळते की पत्रकार परिषद ही होणार आहे मुख्यमंत्र्यांची आणि त्यानंतर सगळ्या ज्या घडामोडी या बैठकीमध्ये घडल्या त्या समजून येतील.
जी
जगदीश.
मनोज, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.